आणि हे बाकी कर्दी बिर्दी आहे ना, कर्दीचा पाकिट कसा दिला? 80. आणि जवळ्याचा. नमस्कार मंडळी, मी अमित रासम maadhyam yt या आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. बरेच दिवस व्हिडिओ टाकता आला नाही, कारण त्याचं असं आहे की माझी जरा तब्येत बरी नव्हती, त्यामुळे व्हिडिओ काही टाकता आला नाही. पण आता नाताळाला आता सुरुवात झाली आहे आणि सर्वांना नाताळच्या मंगलमय हार्दिक शुभेच्छा. आपण आलेलो आहोत कांजूरमधील कोकण महोत्सवात आणि आजचा रौप्य महोत्सव आहे या कोकण महोत्सवाचा. तर या कोकण महोत्सवामध्ये आता आपण जाणार आहोत आणि कोकण महोत्सव पाहणार आहोत. चला तर मग जाऊया कोकण महोत्सवात. आता कोकण महोत्सवात आलेलो आहोत आपण. एंट्रन्सलाच महाराजांचं छान असं पोस्टर लावलं आहे आणि मावळ्यांचं देखील आहे, त्यामध्ये हंबीरराव मोहिते, तानाजी मालुसरे आणि येसाजी कंक असे लढवय्ये मावळे यांचं छायाचित्र एंट्रन्सला लावलेलं आहे. त्याचबरोबर ह्या येथील खाडीमध्ये येणारे जो फ्लेमिंगो पर्यटक पक्षी आहे, त्याचबरोबर ह्या येथील खाडीमध्ये येणारा फ्लेमिंगो पक्षी म्हणजेच मराठीमध्ये रोहित पक्षी म्हणतात देखील, अशा पर्यटक पक्ष्याचे छायाचित्र लावलेत आणि बाजारामध्ये आता लगभग पाहायला मिळते.
ए मिनल.
काय लहान मुलांची खेळणे आहेत, खाद्यपदार्थ, पेटे, खाजं, चुरमुऱ्याचे लाडू, बरेच असे स्टॉल लागले आहेत वेगवेगळे. आणि मुख्य म्हणजे कोकणातील आकर्षण म्हणायला हरकत नाही असं दशावतार नाटक आज या इथे आहे. या जत्रेमध्ये आता खवय्यांची गर्दी चालू आहे.
एक काम कर.
स्वराज इकडे.
लोणच्याचं देखील दुकान आहे, वेगवेगळी लोणचे आहेत हे इथे. हॅलो,
कोणता टायमिंग झाला?
आणि हे मालवणी हॉटेल, माड्याची वाडी, तालुका कुडाळ, जिल्हा सिंधुदुर्गमधले मालवणी हॉटेल आहे. हे इथे आपल्याला बऱ्याचशा गोष्टी बघायला मिळतात. त्यामध्ये कोंबडी वडे, सोलकढी, राईस भात. एक मिनिट,
ठीक आहे.
सॅम्पलला ठेवल्यात मच्छ्या, हवे ती तळून द्यायची.
ठरवत आहोत.
गृहिणी पापड लोणचे,
आपण सर्वजण या व्यासपीठावर सुंदर
तिळकूट, लसणीची चटणी, मसाले आणि वेगवेगळ्या प्रकारचं लोणचं.
या कोकण महोत्सवाचा हा आमचा तिसरा दिवस. गेली 25
इथे वेगवेगळे पापड आहेत,
ओम वीरभद्र दशावतारी नाट्य मंडळ यांचा सुंदर असा हा दशावतारी नाट्य प्रयोग या व्यासपीठावर सुरू आहे.
नाचण्याचे, उडदाचे, नाचण्याच्या नळ्या, कुरडया.
त्यात वरदान नावाचं सुंदर असं लघुप्रती सोडत सोडण्यासाठी मी मान्यवरांना व्यासपीठावर येण्याची विनंती
हे उकड्या तांदळाचे पोहे आहेत ना,
लाल वाले वाले भाताचे
करतोय.
लालवाले.
मी उपप्रमुख अनिल पाटील साहेब यांना विनंती
कसे ते?
70 रुपये अर्धा.
करतो, आपण व्यासपीठावर आमंत्रित आहात.
70 रुपये अर्धा.
शाखा प्रमुख रवींद्र.
अरे आणि ह्या इथे आमचे मित्र भेटायले आहेत कांचन साहेब,
माणिक आहात. त्यासमवेत माजी शाखा प्रमुख महेश पाताले
आम्ही सगळे कोकण बाजारात आलोय, तुम्ही पण या.
तुम्ही पण या.
आपण व्यासपीठावर आमंत्रित आहात. मामा मनसेकर आपण व्यासपीठावर आमंत्रित आहात.
तर या इथे कोकम,
कोकम.
योगेश चव्हाण उपशाखा प्रमुख यांना विनंती करतो आपण व्यासपीठावर आमंत्रित आहात.
पोहे, उकडे तांदूळ, मालवणी मसाला, चटणी अशा सर्व गोष्टी मिळाल्या.
माजी शाखा प्रमुख तानाजी मोरे साहेब आपण व्यासपीठावर आमंत्रित आहात.
तर दादा तुम्ही कुठनं आलात?
कुडाळ माडीचौड.
कुडाळ.
भास्कर परब यांना देखील विनंती करतो आपण व्यासपीठावर यायचं आहे.
कुडाळवरनं आलेले दादा. या इथे आलात जर कांजूरला तर यांच्याकडनं मसाले विसाले नक्की घ्या, कारण उत्कृष्ट प्रकारचे या
मामा मनसेकर यांना देखील विनंती करतो आपण व्यासपीठावर यायचं आहे. भारतीताई शिंदे आपण व्यासपीठावर आमंत्रित
390
ठिकाणी मिळत आहेत.
आहात.
आहे.
मीनाताई मांडेलकर आपणही व्यासपीठावर आमंत्रित आहात. सुमनताई मस्कर आपण व्यासपीठावर आमंत्रित आहात.
त्याचबरोबर घावणे पीठ,
पावणे
वडापीठ, वडापीठ घेतलं, वड्याचं पीठ घेतलं.
वडापीठ आणि त्याचे प्राईस पण आहे तिथे.
एकच पॅकेट,
अजून एक घेऊ?
खाजा आहे,
दोन पॅकेट.
अजून 80 ॲड करा.
राष्ट्रवादी
कोकणचं
ना
काँग्रेस पक्षाचे कांचन
खाजं.
जाणार ना बाजार नको.
किर्लोस्कर या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांना देखील मी विनंती
नको.
आणि हे आहे
करतो आपण
जावा अजून.
मुटियाल, याला मुटियाल म्हणतात, म्हणजेच
व्यासपीठावर आमंत्रित आहात.
अनाउन्समेंट केली जा तू वर.
कोकम बटर.
तर किती झाले?
याचे भरपूर फायदे आहेत.
390.
जर
युवा सेनेचे मयूर गाडगे, योगेश पेडणेकर या
तुमच्या पायाला भेगा भेगा जर
कोकम केले.
दोघांनाही विनंती करतो आपण
पडल्या असतील तर
यांचे घेतले,
व्यासपीठावर यायचं.
याचा वापर केला जातो
पिठाचे पण घेतले दोन.
आमच्या शिवसेनेच्या
एकच पीठ घे.
आणि हा खाण्यामध्ये पण वापरला जातो.
एकच पेट दिलं
उपशाखा प्रमुख सुवर्णा चव्हाण आणि हेमलता
हो, पीठ दोन पाहिजे.
ना? एकच.
सोनवणे या दोघांना विनंती करतो आपण व्यासपीठावर यायचं.
एकच दाखवू का? पिसाब दाखवू, पिसाब दाखवू.
नाही.
नाही नाही.
आणि हे आहे तिरफळा.
अरे आपले तू गावलं
किती दिला हो?
हे 50 रुपये, 40 रुपये.
50 ग्राम 40 रुपये. आणि या पण ताजा ना.
हो.
काय?
बाकी कोकम आगुळ आहे, खोबऱ्याच्या वड्या पण आहेत आपल्या, नारळाच्या कापाच्या. नारळाच्या कापाच्या वड्या दाखवा जरा. 4 वड्या आहेत. कसे हे?
50.
हे 50. ह्या स्टॉलचं नाव आहे प्रसाद कोकणी मेवा. जर ऑनलाईन ऑर्डर केली तर मिळेल तुमच्याकडनं स्पेशल?
हां, स्टेशन जावं लागेल. स्टेशनला आणून देऊ.
अच्छा, म्हणजे कितीपर्यंत असं?
1 किलो 2 किलोच्या वस्तू पाहिजे.
1 किलो 2 किलोच्या वरती.
ज्या स्टेशनला असेल त्या स्टेशनला जाऊ.
तुमचा काय कॉन्टॅक्ट नंबर जर तुम्हाला हवं असेल तर कॉन्टॅक्ट नंबर या कार्डवर दिलेला आहे, तुम्ही तिथे ऑर्डर करू शकता. ओके.
वरती चिठ्ठी आपण बोलवली या ठिकाणी.
आणि ह्या इथे आहे सुकी मच्छी, सगळे सुके बांगड्यात लावलात, दोड्या बिड्या खया असा कसे दिला?
दुसरी चिठ्ठी करण्यासाठी मी हेमलता सोनवणे यांना विनंती करतो.
100ला 10. हे शिंगाडो हा काय? शिंगाडो कसो? 80.
आणि दुसरे विजेते आहेत
ही सुरमई, सुरमई कशी? 250 रुपये. आणि या काय मुशीची कापा लावला सगळे.
स्नेहा देसाई. स्नेहा देसाई या
ही कशी मुशीची?
दुसरे विजेते आहेत दीपक प्रसाद.
200 पाव आहे.
200 रुपये पाव.
धन्यवाद. आपण वरती चिठ्ठी घेऊन जायचे.
आणि हे बाकी कर्दी बिर्दी आता ना. कर्दीचा पाकिट कसा दिला?
80 रुपये.
80. आणि जवळ्याचा 80.
महिला विजेता आपल्याला मिळाले. पुरुष गटाच्या
बोंबील?
100 रुपये.
तोरण सोडण्यासाठी मी विनंती करतो तानाजी मोरे साहेब,
बोंबील 100. आणि काय मांदेली?
मोदक
आपण
मोदका. मोदका कशी?
50.
पुरुष गटाचे तोरण सोडून द्यायचे.
50 रुपये. बांगडे कसे देतात त्याला डझनवरती? हा, 100चे 4.
100चे 4.
कोकण बाजारात आलात तर मावशीकडे या सगळ्या गोष्टी आहेत, घ्या. चांगले आहेत मासे एकदम सुकलेले. कुठून आलात मावशी तुम्ही?
आणि कोणाघाट कणकवली.
फोंडाघाट कणकवली, म्हणजे आमच्याकडचे.
सन्माननीय तानाजी मोरे साहेब यांना विनंती करतो आपण.
होय काय?
तुमचा गाव.
आम्ही हरकुळचे रासम.
आणि विजेते आहेत निलेश
आणि या इथे सगळे बिस्किटचा स्टॉल आहे. चॉकलेट बिस्किट आहेत का हे?
हां हां,
कसं पॅकेट आहे?
भास्कर परब.
ते 60 रुपयाला एक आहे, 100 रुपयाला दोन भेटेल.
भास्कर परब यांचं
60 रुपयाला एक, 100ला 2.
100ला दोन.
नाव इथे घोषित झालं आहे आणि ते आमच्या संघटनेचे पदाधिकारी आहेत, त्यामुळे त्यांच्या विनंतीनुसार ही चिठ्ठी बाद करून पुढील चिठ्ठी काढण्यासाठी मी विनंती करतो.
सगळे वेगवेगळ्या प्रकारचे बिस्किट आहेत. हे काय टोस्ट आहेत का? नाही, नानकट आहे.
नाही, नानकिटा येते बाबा.
काळी द्राक्ष आहेत का?
ही ऑर्गॅनिक खायची जाते. रात्री भिजत टाकायचे, सकाळी खायचे.
रात्री भिजत घालायचे आणि
हा,
रमेश कांबळे
सकाळी खायचे.
कॅपॅसिटीनुसार, म्हणजे जसे सहन होतील तसे.
<laughs> गरम.
हे गरम असतं ना जरा.
3-4 घासले तरी चालते ना.
कसे ते?
हां, तुमचे कॅप सहन.
आपण नेमक्यांनी
कसे ते?
ते 150 रुपये पाव आहे.
सांगण्यानुसार
150 रुपये पाव.
150 रुपये पाव.
चर्चा करा. दुसरी चिठ्ठी
अच्छा, 150 रुपये पाव.
किलो ताई, थोडंसं वजन करायचं.
मी बाद करतो.
हे काय हिरवे चिप्स आहेत का हे?
हां, हे पालक आणि बटाटा चिप्स.
दोन करा.
पालक बटाटा चिप्स. आणि हे आहे सगळा मुखशुद्धी आयटम, बडीशेप.
हे 100 रुपये कलकत्ता, बनारस, मुंबई, कोंकण बाजार.
तर कोकण बाजारात आलात कांजूरच्या तर या दादांकडे ह्या बरीच अशी व्हरायटी आहे चिप्स बिप्समध्ये, बिस्किटांमध्ये.
आत्माराम रामदास कोकाटे, अभिनंदन, आपण व्यासपीठावर आमंत्रित आहात.
आणि हे इथे पावभाजी,
धन्यवाद. मी सर्व मान्यवरांना.
तवा पुलाव, नूडल्स, मंचुरियन असे स्टॉल पण लागलेत. आणि कोकणची ओळख म्हणून समजला जाणारा एक लोककला म्हणजेच दशावताराचा कार्यक्रम ह्या इथे आहे आज.
पण मी ज्या कर्तव्याच्या परिपूर्ततेसाठी इथपर्यंत आलोय तो कार्यभाग मला पूर्ण करायचा आहे. याच्यासाठी राम रामातून याला ध्यानापासून विसर्जित करणं हेच आपल्याला करायला पाहिजे.
श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम, श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम.
काय म्हणावं तरी काय याला?
श्रीराम जय राम.
दोन जोराने हाका देतो तरी सुद्धा उठत नाही.
श्रीराम जय राम जय जय राम.
अरे वायुनंदना,
श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय
ए पवन,
श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम.
हा तसा उठणारा नाही. याच्या मुखामध्ये नामस्मरण बाहेर पडत आहे. तेच शब्द जर आपल्या मुखावाटे बाहेर पडले, तेच नामस्मरण जर का
श्रीराम जय राम जय जय राम.
जय जय
रघुपती राघव राजा रघुपती
तर आम्ही चाललो आहोत पाळण्याला. हळूहळू लाईनीतून आता पुढे जातोय. आपला नंबर येईल आणि आपण पण बसू आता थोड्या वेळातच. पाळण्याची मजा घेऊया. हा सगळा आपला व्ह्यू आहे कोकण महोत्सवाचा, ज्या ठिकाणी कोकणातील लोक ज्यांना दशावतार आवडतो मनापासून अशी लोक दशावतार पाहायला बसलेत. काही शॉपिंग करतायत, काही खातायत, लहान पोरं खेळतायत पाळण्यात आणि आम्ही सुद्धा पाळण्यात बसलोय.
लहान मुलं खेळतात पाण्यात.
आणि हे बघा, एक छोटीशी बेबी बसली आहे ते पाळण्यात.
खाली गेलं.
बघा,
गेला जाऊ दे, चल आता. थोडा काय हवा आहे ना नाही ना.
काय काय लोकांना ना पोटामध्ये आवळे शिरतो ना, पाळणा असा जोरात फिरतो ना, पण मजा येते. पण आपल्याला लय आवडतं पाळण्यात. लहानपणी पाळण्यात झोपलं की नाही माहिती नाही, पण ह्या पाळण्यात, जत्रेच्या पाळण्यात तर आवडतं नक्कीच. चला हळूहळू आता पाळणा थांबतोय. एक भारी आहे झिगझॅग. चला फायनली पाळण्यात उतरला आता. मंडळी, हा कांजूरमधील कोकण महोत्सव 25 डिसेंबरपासून ते 5 जानेवारीपर्यंत आहे. तर मंडळी, तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला तो कमेंटमध्ये जरूर सांगा. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन ऑलवर क्लिक करा, ज्यामुळे येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. आणि मागील व्हिडिओ जर पाहिले नसतील तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, ते जाऊन चेक करा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि भेटूया पुन्हा एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत रजा द्या. Take care, good bye.